नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी खूप नामस्मरण केले, खूप प्रार्थना केली, खूप वेदना सहन केल्या, तरीही स्वामी काहीच ऐकत नाहीत. हे वाक्य अनेक स्वामी भक्तांच्या मनातून नकळत बाहेर पडते. मनामध्ये खंत असते, कधी निराशा, कधी राग, कधी अपराधीपणा. पण खरंच स्वामी काहीच ऐकत नाहीत का? पण खरे पाहिले तर स्वामी कधीही दुर्लक्ष करत नाहीत. ते उत्तर नक्कीच देतात, पण आपल्या अपेक्षेप्रमाणे नाही. त्यांचे उत्तर एखाद्या प्रसंगामध्ये, मौनामध्ये किंवा विलंबातही असते. या प्रवासामध्ये आपल्या विश्वासाची, धैर्याची आणि समजूतदारपणाची परीक्षा असते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये याच प्रश्नाचे उत्तर शोधूया की स्वामी खरंच आपले ऐकत नाहीत का? स्वामींचे न ऐकणे म्हणजे नेमके काय असते? स्वामी काहीच ऐकत नाहीत असे वाटणे म्हणजे आपल्या अपेक्षा पूर्ण न होणे. आपल्याला हवे असते ते त्वरित उत्तर, त्वरित कृपा किंवा एखादा चमत्कार. पण स्वामी म्हणजे कुठल्याही अपेक्षांच्या पलीकडचे अस्तित्व आहे. ते आपल्याला हवे अशा पद्धतीने नाही, तर आपल्या हितासाठी जे आहे त्या पद्धतीने कृपा करतात. बऱ्याच वेळेला आपल्याला असे वाटते की आपल्या प्रार्थना, विनंती किंवा तक्रारी स्वामी ऐकत नाहीत. पण खरे तर त्यांचे न ऐकणे म्हणजे दुर्लक्ष नाही, तर ते आपल्या श्रद्धेची, विश्वासाची परीक्षा घेत असतात. जेव्हा आपण खूप अपेक्षांनी, तगाद्यांनी स्वामींना हाक मारतो आणि उत्तर मिळत नाही, तेव्हा आपण निराश होतो. पण स्वामी काहीच उत्तर देत नाहीत हेही एक मोठे उत्तर असू शकते. कदाचित त्या मौनामधून स्वामी आपल्याला असे सुचवत असेल की थांब, संयम ठेव, तुझी वेळ नक्कीच येईल. स्वामींच्या प्रत्येक शांततेमागे एक गूढ योजना असते. म्हणूनच स्वामी काही ऐकत नाहीत असे वाटत असले तरी ते आपल्यावर लक्ष ठेवूनच असतात. स्वामींचे मौन म्हणजे तिरस्कार नसतो, तर ती तयारीची वेळ असते. जेव्हा स्वामी काहीही उत्तर देत नाहीत तेव्हा आपल्याला वाटते की ते ऐकत नाहीत, पण खरे तर हे मौन म्हणजे आपल्याला तयार होण्यासाठी दिलेला वेळ असतो. कधी आपले मन शांत नसते, श्रद्धा डळमळीत असते किंवा वेळ योग्य नसते. अशा वेळेला स्वामी काहीही बोलत नाहीत, कारण ते आपली परीक्षा घेत असतात, आपल्या संयमाची, श्रद्धेची आणि समर्पणाची. या काळामध्ये आपण अधिक जप करतो, अधिक शरण जातो आणि आपले मन अधिक खोल बनते. हे स्वामींचे मौन आपल्याला तयार करत असते, जेणेकरून जेव्हा कृपेचा क्षण येईल आपण त्यासाठी पूर्णपणे पात्र आणि तयार असू. म्हणूनच लक्षात ठेवा की स्वामी जर काहीच उत्तर देत नसेल म्हणजे ते आपल्याला अधिक मजबूत करत आहेत. जेव्हा आपल्या मनामध्ये असा विचार येतो की स्वामी काहीच ऐकत नाहीत, तेव्हा स्वतःला एक प्रश्न विचारावा की आपण स्वामींचे ऐकतो का? स्वामी आपल्याला वारंवार संकेत देत असतात, कधी स्वप्नामध्ये, कधी एखाद्या वचनातून, कधी एखाद्या प्रसंगातून. पण आपण आपल्या स्वतःच्या अपेक्षांमध्ये एवढे गुंतलेले असतो की त्यांचे मौन, त्यांचा इशारा किंवा त्यांचे सूक्ष्म मार्गदर्शन आपल्याला कळतच नाही.
आपण स्वामींना फक्त आपली यादी सांगतो, पण त्यांचे सांगणे कधी ऐकतो का? त्यांचे वचन कधी अंमलात आणतो का? त्यांची सेवा करतो का? शांत मनाने बसून आत्मचिंतन करतो का? जर हे नाही केले तर आपण फक्त स्वामींकडे मागणी करत आहोत, त्यांचे ऐकत नाही. आधी आपण ऐकायला शिकले पाहिजे, तर आपल्याला स्वामींचे उत्तर आपोआप मिळू लागेल. खूप वेळेला आपल्याला असे वाटते की स्वामींची एवढी सेवा करूनही जीवनामध्ये काहीच बदललेले नाही. कधी वाटते की स्वामींची कृपा माझ्यावर नाही, कारण ती आपल्या अपेक्षेप्रमाणे दिसत नाही. कृपा म्हणजे केवळ चमत्कार नाही, तर ते संरक्षण, योग्य वेळेला योग्य मार्ग, अपयशातून शिकवण आणि अंतर्मनामध्ये शांतता देणारी शक्ती असते, जिचा आवाज नसेल पण अस्तित्व नक्की असते. अनेक वेळेला संकटे टळतात, चुकीचे निर्णय थांबतात, चुकीच्या व्यक्ती दूर जातात, मन थोडे स्थिर राहते. हा स्वामींचा अदृश्य आशीर्वाद असतो. हे सर्व आपल्याला दिसत नाही, पण होत असते. स्वामींची कृपा ही बाह्य गोष्टींवर नाही, तर आपल्या अंतर्मनावर काम करत असते. स्वामी काहीच ऐकत नाहीत असे वाटण्यामागे आपली आतली अस्वस्थता असते, पण खरे तर स्वामी ऐकतातच. फक्त त्यांच्या कृपेचा परिणाम आपल्याला ताबडतोब दिसत नाही. आपल्याला हवे तेच मिळाले पाहिजे हा आग्रहच ती कृपा ओळखू देत नाही. म्हणूनच स्वामी ऐकत नाही असे म्हणण्याआधी विचार करा, कदाचित त्यांनी आपल्याला आधीच योग्य मार्गाकडे वळवले असेल. माझे मागणे पूर्ण झालेच पाहिजे हा अट्टाहास सोडावा. स्वामींना मागणे पूर्ण करायला लावणे म्हणजे समुद्राला वाट दाखवण्याचा प्रयत्न करणे आहे. स्वामींकडे जे मागतो ते मिळालेच पाहिजे हा अट्टाहास करून आपणच आपल्यावर अन्याय करत असतो, कारण आपण फक्त आजचे पाहतो, पण स्वामी आपले संपूर्ण भवितव्य पाहतात. कधी आपण जे मागतो ते योग्यच नसते आणि स्वामी त्याऐवजी जे देतात ते अधिक योग्य असते. अट्टहास केल्यावर आपले मन अस्वस्थ होते, अपेक्षा तुटतात आणि श्रद्धा ढासळते. पण जेव्हा आपण नम्रतेने स्वामींच्या इच्छेचा स्वीकार करतो तेव्हाच खऱ्या कृपेची सुरुवात होते. त्यामुळे अट्टहास नाही तर समर्पण हवे. जेव्हा आपले स्वामींवर पूर्ण समर्पण नसते तेव्हा अनेक वेळेला असे वाटू लागते की स्वामी काहीच करत नाहीत, काहीच ऐकत नाहीत, कारण आपले मन अजूनही अपेक्षांमध्ये अडकलेले असते. आपल्याला जे हवे आहे ते मिळाले नाही की लगेच निराशा येते आणि स्वामींवर संशय घेतो. पण खरे तर समर्पण म्हणजे विश्वासाचे दुसरे रूप आहे. अर्धवट श्रद्धा आणि अधुरी समजूत असताना कृपा होऊनसुद्धा ती लक्षात येत नाही. अपूर्ण समर्पणामागे अनेकदा अहंकार असतो. आपल्याला वाटते की आपण जे मागतो आहे तेच योग्य आहे, आपले निर्णयच बरोबर आहेत आणि जेव्हा तसे घडत नाही तेव्हा आपण म्हणतो की स्वामी काहीच करत नाहीत. स्वतःच्या अहंकाराने चालणाऱ्या माणसाला कोणताही परमेश्वर मदत करू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा की स्वामींच्या मार्गावर अहंकार हा सगळ्यात मोठा अडथळा आहे. जेव्हा स्वामी शांत असतात म्हणजेच ते जवळ असतात. जेव्हा स्वामी काहीही उत्तर देत नाही, काहीही नवीन घडत नाही, तेव्हा अनेकजण घाबरून जातात की स्वामी दूर गेले. पण प्रत्यक्षात स्वामींचे मौन म्हणजेच ते अधिक जवळ आलेले असतात. अशा वेळेला ते आपल्या अंतरंगावर काम करत असतात, आपल्याला संयम, श्रद्धा आणि समर्पण शिकवत असतात.
स्वामींचे मौन म्हणजे परीक्षा नसते, तर आपल्या तयारीची वेळ असते. स्वामी ऐकत नाहीत असे वाटणे हे अनेक वेळेला आपल्या अपेक्षांवर आधारित असते. आपण काही मागतो आणि ते ताबडतोब मिळाले नाही की आपण गोंधळून जातो. पण खरे पाहिले तर स्वामी शांत असतात तेव्हा ते आपल्यावर विश्वास दाखवत असतात की आपण स्वतःही काही शिकू शकतो, समजू शकतो. त्यांचे शांत राहणे म्हणजे नकार नसतो, तर ती एक कृपा असते जी आपल्याला आतून घडवत असते. स्वामी आपले ऐकतातच, पण स्वामींचे उत्तर हे योग्य वेळ आणि परिस्थितीनुसार असते. स्वामींच्या दरबारात एकही शब्द वाया जात नाही. आपण जे काही बोलतो, मनात ठेवतो, ते सगळे ते ऐकतात. कधी स्वामी एखाद्या व्यक्तीच्या रूपामध्ये, तर कधी एखाद्या प्रसंगातून, तर कधी शांततेतून आपल्या प्रश्नाचे उत्तर देतात. त्यांचे उत्तर आपण ऐकू शकत नाही असे नाही. आपणच अनेक वेळेला अपेक्षांचा गोंगाट करून त्यांचे मौन ऐकू शकत नाही. स्वामींची भाषा म्हणजे प्रेम, शांती, धैर्य, समर्पण, नाम आणि सेवा आहे. जर आपण फक्त प्रार्थना करत बसलो पण यातले एकही शब्द आपल्या जीवनात उतरवत नसलो तर स्वामींचे उत्तर समजू शकत नाही. त्यामुळे आपले प्रश्न कमी करा आणि अनुभव वाढवा. कारण स्वामी ऐकतात, पण त्यांचे बोलणे हे कृपेतून, परिस्थितीतून आणि अंतर्मनातून उमगते. थोडे थांबावे लागते, पण उत्तर नक्की मिळते. जर तुम्हाला वाटत असेल की स्वामी काहीच ऐकत नाहीत तर थांबा, शांत व्हा. कधीकधी आपली प्रार्थना ऐकली जाते, पण आपल्याला हवी तशी दिशा न देता स्वामी योग्य ती दिशा देत असतात. अहंकार बाजूला ठेवा, कारण अहंकारात असताना आपण स्वामींचे उत्तर ऐकूच शकत नाही. स्वामींचे नामस्मरण करा, सेवा करा, पूर्ण विश्वास ठेवा, कारण कृपा कधी आणि कशा स्वरूपात येईल हे आपल्याला कळतही नाही. स्वामींच्या प्रत्येक कृतीचा गांभीर्याने अर्थ समजून घ्या. स्वामी ऐकतच नाहीत असे म्हणणे म्हणजे खरे तर आपल्या अधीरतेचे आणि अपेक्षांचे प्रतिबिंब असते. स्वामी कधीही दुर्लक्ष करत नाहीत. ते ऐकतात, पण त्यांच्या उत्तरांची भाषा वेगळी असते. ही भाषा कधी मौनाची, विलंबाची, तर कधी अनुभवांची असते. आपल्याला लगेच उत्तर हवे असते, पण स्वामी आधी आपल्याला तयार करत असतात. म्हणूनच उत्तर उशिरा मिळते, पण योग्य वेळेला मिळते. म्हणून शेवटी हेच खरे की स्वामी नेहमी ऐकतात, पण आपणच समजून घेत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी ऐकतच नाहीत असे अनेक भक्तांना जे वाटते त्यामागचे खरे कारण काय आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.